Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मी खुर्ची बोलत आहे मराठी निबंध. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, आज खरोखरच माझं भाग्य उजळलं आहे असं वाटतं. आजपर्यंत तुम्ही माणसांनी माझा खूप उपयोग करून घेतला, पण माझ्या भावना जाणून घेण्याचा कधी कोणी प्रयत्न केला नाही. आज मात्र मला बोलण्याची संधी मिळत आहे. हजारो वर्षानंतर माझ्या कंठातून आज शब्द बाहेर येत आहेत. हे शब्द ऐकणारा कोणीतरी समोर आहे. हे दृश्य किती सुखावणारे आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, मी हजारो वर्षापूर्वीपासूनच माणसाची सोबत करीत आले आहे. माणूस आधी मानवाच्या रूपात टोळ्या टोळ्यांनी वावरत होता. जीवापाड कष्ट करून शिकार मिळवत होता. उन्हातानातून, थंडी वाऱ्यातून, काट्याकुट्यांमधून, दगडधोंड्यांतून मैलोनमैल पाय पायपीट केल्यावर थकला भागला जीव जमिनीवर टेकवायचा, विसावा घ्यायचा. अशाच पायपिटीत त्याला केव्हा तरी उमगले की पाय मोकळे सोडून उंच दगडावर बसले की शरीर सुखावते, मनाला आल्हाद मिळतो. तशातच पाठ टेकवून बसायला मिळाले की मिळणाऱ्या सुखाचे वर्णनच करता येणार नाही. माणसाला आलेल्या या प्रत्ययातूनच, या अनुभूतीचीच माझा जन्म झाला. सुरुवातीच्या काळात पाठीला आधार देणारी व पाय मोकळे सोडून बसता येणारी सपाट जागा असंच माझं ओबडधोबड रूप होतं. हळूहळू सपाट दगड घास शोधून आणून त्यांची मांडणी करण्याची कल्पना माणसाला सुचली. ती त्याने अंमलातही आणली. कालांतराने माणसाला शेतीचा शोध लागला. त्याची भटकंती थांबली आणि माझ्या रूपातही बदल होऊ लागला. झाडाच्या फांद्या तोडून त्या वेलींनी बांधून बसण्याची सोय करणे अधिक सोपे आहे हे त्याच्या लक्षात आले. लोखंडी हत्यारे लाभल्यानंतर मात्र माझे रूप अधिकाधिक देखणे होऊ लागले. मी माणसाच्या अधिक सहवासात आले. आज तर खुर्चीवर बसलेला नाही वा खुर्ची ठाऊकच नाही असा माणूस जगाच्या पाठीवर शोधूनही सापडणार नाही. मित्रांनो, किती रूपात आणि किती ठिकाणी मी मानवाची सोबत करते. कोणत्याही घरात डोकावा, तेथे मी निरनिराळ्या रूपात हजर असते. मग घरात वावरणारी माणसे येता जाता विसाव्यासाठी माझा उपयोग करतात. अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला मी बसण्याची सोय करून देते. घरात आलेल्या पाहुण्याला आदराचे स्थान देण्यासाठी मीच पुढे होते. घरातल्या वृद्ध व्यक्तीला किंवा थकल्या भागल्या जीवाला आराम देण्यासाठी मी आराम खुर्चीचेच रूप घेते.
दिवसभराचा क्षीण घालवून मनाला आल्हाद मिळवण्यासाठी घटकाभर बागेत येणाऱ्या आबालवृद्धांसाठी मी येथे हजर होते. रेल्वेगाडीची वाट पाहून पाहून दमलेल्या प्रवाशांच्या पायांना आराम मिळावा म्हणून मी तेथे धाव घेते. मोठ्या कंपनीच्या मॅनेजरचा रुबाब वाढवण्यासाठी मीच रुबाबदार रूप धारण करते. हॉटेले, सिनेमागृहे व सभागृहे येथे माझ्याशिवाय पानच हलणार नाही. लग्न समारंभात वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आलेल्या मित्रपरिवाराच्या सेवेला मी हजर असतेच, पण वधूवरांना राजाराणीचं लावण्य मिळावं म्हणून मीच राजेशाही रूप धारण करते. दंतवैद्याच्या दवाखान्यातील माझा डौल तर काय विचारूच नका. केश कर्तनालयातील माझे रूप किती वैशिष्ट्यपूर्ण आहे हे तुम्ही पाहिले असेलच. आमदार, खासदार व मंत्री यांच्या कार्यालयात मी असते तेव्हा माझा जबरदस्त दरारा असतो आणि मला पराकोटीचे सामर्थ्य प्राप्त होते. असे माझे किती प्रकार सांगू, सांगत बसले तर कित्येक तास पुरणार नाहीत. तरीही माझे हे चार शब्द ऐकून घेतलेत हे काय कमी आहे? मित्रांनो, माझ्यासारखेच परोपकारी बना आणि पहा किती आनंद मिळतो ते. तर मित्रांनो, आजचा हा निबंध तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.